सुनेत्रा वहिनींसाठी दादांनी कंबर कसली. सौंसाठी बारामती पिंजून काढली. 7 मे पर्यंत अजितदादांचं मुक्काम पोस्ट बारामती. बारामतीत कधी नव्हे एवढा राजकारणाला रंग चढलाय. त्याचं कारणही तसंच आहे. इतिहासात पहिल्यांदाच पवार विरुद्ध पवार एकमेकांसमोर निवडणुकीच्या रिंगणात उभे ठाकले. नणंद विरुद्ध भावजय, सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार यांच्यातली लढाई चांगलीच रंगात आली आहे. कन्हेरीच्या मारुतीरायाला नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ केला की शरद पवार आणि अजित पवार राज्यभर दौरे करायला मोकळे व्हायचे. राष्ट्रवादीच्या उमेदवारांसाठी उभा maharashtra पिंजून काढायचे. यावेळी मात्र चित्र वेगळं दिसतंय. दरवेळी एकतर्फी होणारी निवडणूक यंदा चुरशीची ठरतीये. त्यामुळे काका आणि पुतण्या दोघेही घायकुतीला आले. लेकीसाठी शरद पवार जुन्या जाणत्या सवंगड्यांना भेटतायत. गनिमी कावा करून जुन्या नात्यांची नव्यानं सांगड घालतायत. तर दुसरीकडे अजित पवारांनीही आपल्या होम मिनिस्टरना निवडून आणण्याचा विडा उचललाय. एरवी बारामतीत समारोपाची एखाद दुसरी सभा घेणारी अजित पवार आता प्रत्येक घर आणि दार पिंजून काढतायत. चाळी आणि हाऊसिंग सोसायट्यांमध्ये कॉर्नर सभा घेतायत. घराघरात जाऊन सुनेत्रा वहिनींसाठी मतांची बेगमी करतायत.
ते निधी काय लागेल तो निधी त्या ठिकाणी द्यायला आम्ही सहकार्य करू. पण जसं आम्ही पाहिजे तेवढा निधी, तसं आमच्या मशीनमध्ये पण तेवढी बटणं दाबा, कचा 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 कचा.
अजितदादांना असं गल्लीबोळात फिरताना याआधी पाहिलं नव्हतं असं बारामतीकरच सांगतायत.
अजितदादा पहिले यायचे, एकच वेळेस यायचे आणि शेवटची सांगता सभा घ्यायचे. पण आता ग्रामपंचायत सदस्यापासून जिल्हा परिषद सदस्यापर्यंत ते सध्या गाठी भेटा घेतात.
आज अजितदादाची सभा झाली की उद्या पवार साहेबांची सभा होती. परत सुप्रिया गावगाव फिरती, पण अजितदादा ती सगळी गावगाव फिरते ती, म्हणजे एकमेकाला अंदाज आपला लागत नाही कोणाची कोणाला.
अजितदादा हे maharashtra त प्रचार करण्यासाठी प्रसिद्ध आहेत, परंतु आता सध्याची परिस्थिती अशी दिसते की दादा ह्या मतदारसंघातच फिरून राहिले की काय, अशी परिस्थिती एक मतदार म्हणून आम्हाला दिसते आहे.
अजितदादांच्या प्रचाराबाबत सुप्रिया सुळेंकडे विचारणा केली तेव्हा त्यांनी काय उत्तर दिलं पहा.
दादा उपमुख्यमंत्री आहेत, कॉर्नर सभा आणि सोसायटी मिटिंग घेत आहेत, कसं बघता याच्याकडे तुम्ही? उपमुख्यमंत्र्यांनी कॉर्नर सभा.
नाही, ही चांगली गोष्ट आहे. एकतर मी त्याचं मनापासून स्वागत करते.
उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणजे महायुतीचे स्टार प्रचारक, महाराष्ट्रभर प्रचाराचा फड गाजवणारे, आपल्या उमेदवारांना लीड मिळावी म्हणून प्रयत्नांची पराकाष्ठा करणारे. मात्र आपल्या आहोंना निवडून आणण्यासाठी 7 मे पर्यंत त्यांचं एकच मिशन दिसतंय, मुक्काम पोस्ट बारामती.
जावेद मुलाणीसह ब्युरो रिपोर्ट, Zee 24 तास, Baramati.